नमस्कार, आज सकाळचा स्वयंपाक. इथे कढी केली आहे, दोडक्याची भाजी केली आहे मसाल्याची. इथे ताई चपात्या करतायत. इकडे साधी खिचडी करत आहेत, जास्त बटाटा घालून. ते भज्याचं पीठ मळून ठेवलेलं आहे. ते मिरच्या नकलून ठेवलेले आहेत. बघा, मिरची भजे करत आहे. टम फुगलेले आहेत. इथे साधे भजे केलेत लेकरांसाठी मिठाचे. ते कुरकुरीतपणा आणण्यासाठी डबल मिरच्या भज्याला त्रा फ्राय करायचं, म्हणजे खूप कुरकुरीत होतात. चाट मसाला घालायचा त्याच्यावर. आजचा सकाळचा स्वयंपाक कढी, खिचडी, दोडक्याची भाजी, चपाती, साधे भजे, मिरची भजे एवढा आहे.